आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चातुर्मासात यापैकी एक नियम पाळा, तुमचे आयुष्य सुंदर होईल. तर चला जाणून घेऊया. नंबर एक, चार महिने रोज तुळशीपुढे हळदीने स्वास्तिक काढावं. दोन, चार महिने रोज पिंडीवर दुधाने अभिषेक करावा. तीन, चार महिने रोज विष्णूंना किंवा कृष्णाला तुळस व्हावी. चार, चातुर्मासात प्रत्येक महिन्याच्या एका मंगळवारी किंवा शुक्रवारी एक सुवासीन स्त्रीची ओटी भरावी. पाच, चार महिने ब्रह्ममुहूर्तावर उठावे, सूर्याला अर्घ्य द्यावे. सहा, चार महिने शक्य असल्यास तुळशीपुढे तुपाचा दिवा लावावा. सात, चार महिने मुख्य दरवाजात चिकटवलेली लक्ष्मीची पावले असली तरी रोज रांगोळीने पावले काढून हळद कुंकू व्हावं. आठ, दिवे लावण्याच्या वेळी कोणी आल्यावर त्याला दूध, साखर, चहा द्यावा. नऊ, चार महिने प्रत्येक बुधवारी एका गरीब विद्यार्थ्याला वही पेन द्या. दहा, चार महिने जवळच्या परिसर परिसरात असलेल्या मंदिरात रोज किंवा आठवड्यातून एकदा तुपाचा दिवा लावून प्रसाद द्यावा. अकरा, एखाद्या गरीब गरजूला वस्त्रदान करावे. चार महिने कांदा लसूण खाऊ नये. तेरा, चार महिने गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. चौदा, चार महिने पुरुष सूक्त रोज एक वेळा म्हणावे. पंधरा, चार महिने एक वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एक माळ जप करावा. सोळा, चार महिने रोज एक वेळा विष्णू सहस्त्र नाम पठण करावे. सतरा, चार महिने रोज एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करावे. अठरा, चार महिने जमिनीवर झोपावे. एकोणीस, चार महिने रोज भगवद्गीतेचा एक अध्याय वाचावा. वीस, चार महिने रोज जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात जाऊन अकरा प्रदक्षिणा घालाव्या. एकवीस, चार महिने रोज गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवावा.